हॅलो मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे माझ्या चॅनलवर. मी आज हे चिऊची भाजी आहे. तुम्ही वेगवेगळे नाव आहे याला, काय नक्की काय म्हणता तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. याला स्वच्छ 2 ते 3 पाण्याने धुवून घेतलेला आहे, कारण ते ही अशी जमिनीवर असते ना, खूप माती रेती वगैरे लागून राहते, त्याला छान धुवून घ्यायचं आहे. चिरून घेतली अशी बारीक बारीक छान. आणि याचा आपण आता झुणका बनवू. कढई ठेवलेली आहे आणि तेल पण तापायला ठेवलं. तेल तापलं, अर्धा चमच आपण जिरं ॲड करू यामध्ये. छान तडतडू द्यायचं आहे. आणि 5 ते 6 पाकळ्या जिरं लसण आहे आणि लसणला असे छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे आहे. याला छान परतून घ्यायचं आहे. आता यामध्ये कांदा ॲड करायचा आहे, एक मोठा. झुणका म्हटल्यावर कांद्याचं प्रमाण थोडं जास्तच ठेवायचं आहे. छान याला परतून घ्यायचं आहे. हे बघा, कांदा छान असा लालसर झालेला आहे. आता यामध्ये आपण तिखट टाकू. तिखट आवडीनुसार घेऊ शकता. मी 2 चम्मच ॲड करत आहे. आणि हळद छान याला असं मिक्स करून घ्यायचं आहे. झालं परतून. आता आपण ही भाजी ॲड करू. याला छान आता परतून घ्यायचं आहे. गॅस कमी करायचा आहे आता, स्लो गॅसवरच परतून घ्यायचं भाजीला. हे बघा, स्वच्छ असं धुवून पाणी खूप पूर्ण नितळू द्यायचं आहे, त्यामुळे आपली भाजी असं हे होत नाही. आता याच्या शिरा थोड्याशा जाड असते, थोडं आता आपण याला वाफ देऊ, झाकण ठेवू. 2 मिनिट झाले आहे, बघू आपण. काही काही शिरा अशा जाडसर असते, त्याला छान असं वाफेमध्ये शिजवून घ्यायचं आहे. आणि ही भाजी आरोग्यासाठी खूप चांगली आहे, उष्णता कमी करते. आणि थोडी या भाजीची टेस्ट आहे ना थोडी आंबट वाटते, आपण आता झुणक्यामध्ये छान टेस्टी होईल. आता यामध्ये आपण बसल तेवढं बेसन मिक्स करायचं आहे. आता यामध्ये आपण बेसन मिक्स करायचं आहे. खूप जास्त पण बेसन ॲड करायचं नाही आहे, कारण तर पूर्ण भाजीची टेस्ट लागणार नाही. मग जेवढं आपली भाजी आहे त्याच प्रमाणात आपण बेसन पण ॲड करायचं आहे. हे बघा, असं छान खूप टेस्टी वाटते आणि गरम गरम भाकरीसोबत तर खूपच छान वाटते. ट्राय नक्की करा. आणखी मी थोडं बेसन ॲड करते.
मिक्स करून घेते मी. भाजी मिक्स झाली आणि बेसन पण असं पूर्ण मिक्स झालेलं आहे. आता आपण यामध्ये चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे. आणखी याला मिक्स करून घ्यायचं छान असं. आणि आणखी आपण याला झाकण ठेवून वाफेमध्ये थोडं शिजू देऊ. 2 मिनिट झालेले आहे. बघू आता आपण, खाली लागून जाते नाही तर. आता झाले आपले, थोडं लागलंच आहे. आणि असं खोलून पाहत जायचं झाकण. हे बघा, आता यामध्ये आपण सांबार ॲड करू. आमच्या इकडली लाईन गेलेली आहे. हां, ट्राय नक्की करा, छान वाटते ही भाजी आणि आरोग्यासाठी पण चांगली आहे. आणि रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. झाला आपला झुणका, चिऊच्या भाजीचा झुणका तयार.